निरा भाडगरचं पाणी त्याच्यामध्ये दे देवघरचं पाणी या ठिकाणी मिसळून आपण ही कॅनल व्यवस्था चालवण्यासाठी सर्वजण शासन हा आणि आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय या ठिकाणी आज लक्षात घ्या कधीही उन्हाळ्यामध्ये सांगोला आणि पंढरपूरला पाणी मिळत नव्हतं पहिल्यांदा पंढरपूर तालुक्याची पूर्ण भिजवण आता पाणी सांगोल्याकडे गेलेलं आहे आणि सांगोला भिजवू भिजवण करून पंढरपूरचा जो भाळवणी गट आहे त्या भाळवणी गटामधले डी तीन आणि बाकीचे जे काही फाटे असतील त्याच्यामार्फत तुमचा ओड्यामार्फत याच्यामार्फत तलावाला पाणी देऊन पाणी हे परत रिवर्स शिरसफलटण करत पाणी बंद होणार आहे अतिशय सुसूत्र पद्धतीने नियोजन करत गेल्या पाच वर्षामध्ये एवढं पाणी या भागाला दिलेलं आहे की फाटे फुटले पण पाणी आटलं नाही एवढ्या चांगल्या चा चा पद्धतीचं कॅनलचं व्यवस्थापन हे अधिकारी वर्गाकडून झालेलं आहे मला त्यांचंही कौतुक आहे आणि पाच वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्या पाण्याचं राजकारण केलं सांगोल्याला पाणी पोचून नसल दिलं किंवा पंढरपूरला पाणी त्या लोकांना आता त्या ठिकाणी थरा दिलेला नाही आणि पाण्यावर भ्रष्टाचार करणारे लोक पाण्यावर राजकारण करणाऱ्या लोकांना हे सिंचन प्रणालीपासून लांब ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं पाण्याचं व्यवस्थापन हे शेवटच्या माणसाला शेवटच्या शेतापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी पाच वर्षामध्ये करणार परिचारक परिचारक हे भाजपमध्ये असल्याने त्यांना विकास निधी जास्त दिला जातोय अशी माहितीच्या काही नेत्यांची खतखत होती काही दिवसापूर्वी विकास निधीच्या माध्यमातून काय वाटतं परिचारक हे भाजपमध्ये होते आहेत आणि त्या त्यांच्या बाबतीतला विकास निधीचा आलेख हे काय कुणाच्या वेगळा त्यांना दिला म्हणून यांना द्यायचा नाही असा विषय नव्हता मुळातच मा माझा खासदार निधी हा करोनाच्या काळामध्ये जवळपास दोन हजार बावीसपर्यंत हा निधी आम्हाला नव्हता तेवीस आणि चोवीस या वर्षामध्ये निधी उपलब्ध झालेला आहे तर अशा काळामध्ये आम्हाला खासदार निधी पाच कोटी रुपये असतो एका एका तालुक्यासाठी हा निधी सत्तर लाख रुपये असतो असा तुटपुंजा निधीवर आपण अपन तालुक्यामध्ये एक, एक गावं असतात शे दीडशे गावं असतात त्या तुटपुंजा निधीवर दहा दो दोन वर्षामधला दहा कोटी निधी किंवा एका वर्षामधला पाच कोटी निधी म्हणजे तालुक्याला मिळालेला साठ लाख निधी आपण देऊ शकत नाही त्यांनासुद्धा परिचारकांनासुद्धा त्यांच्या गावांच्या संख्येनुसारच निधी दिलेला आहे मला कुठला अडचण वाटत नाही घटक पक्ष नाराज आहे भविष्यात दुरुस्त काय जर कोणाला वाटलं असेल की त्यांना निधी मिळाला नाही तर त्यांच्या निश्चितपणे त्यांच्याकडे विशेष लक्ष देऊन निधी दुरुस्त रणजित शिंदे यांनी आरोप केलाय उजनी पाणी वाटपाची दर तीन महिन्याला आमदारांची मिटिंग व्हायची पण जेव्हा भाजपचं सरकार होतं तेव्हापासून ही मिटिंग होत नाही भाजपने ही प्रथा मोडीत काढली असा आरोप त्यांनी केला त्यामुळे पाणी काचळलं उजली झाला त्यांचा आरोप नाही आता ताईंना पाण्यामधलं किती माहिती आहे मला माहिती नाही त्यांना एक कोणी सांगितलं की तू उजनीच्या पाण्याची तीन महिन्याला मिटिंग होती उजनी नुसत्या उजनीची नाही तर संपूर्ण कॅनल प्रणालीची मिटिंग हे पालकमंत्री घेत असतात आणि ते दर तीन महिन्याला न क कदाचित नसेल कदाचित गरज पडली ती एक एक महिन्याला पंधरा दिवसालासुद्धा मीटिंगा होतात ताईंनी तिची माहिती घ्यावी दादा पाटील आणि पवार साहेबांच्या आता ज्याला पिवळा चष्मा लावल्यानंतर पुढचं सगळं पिवळं दिसतं तसंच जो विकास दिसत नसेल अशा कोणी लोकांना न नक्की त्यांना हवे असेल यादी आम्ही आज उद्या प्रसिद्ध करतो आहे त्यांनी ती यादी पाहून आपला गैरसमज दूर करावा